गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो आजचा दिवस दुसरा, डे टू इन हंपी. आणि आज आपण Lotus Mahal, क्वीन बाथ किंवा त्या साईडचे जेवढे काही टेम्पल्स किंवा ज्या काही प्लेसेस आहेत त्या आपण आज कव्हर करणार आहोत. डेट कोण आया है देख लो इधर, साऊथ इंडियन मुलगी ready for day
साऊथ इंडियन मुलगी.
त्याला south Indian sari घालावं लागतं सफेद कलरची.
two in Hampi. <laughs> नाही, साडीचा प्लॅन आहे बट लास्ट डेला आहे वगैरे, तिकडे टेम्पलमध्ये जायचं आहे ना.
हा का? ते इकडे भेटेल बहुतेक, पंजा इथे मध्ये सेंटर मध्ये दुकान आहे ना, तिकडे भेटेल तुम्हाला ते
हां हां अच्छा,
व्हाईट साडी.
व्हाईट साडी भेटेल.
मी कलर मध्ये आणली.
हां, तिने ट्रॅडिशनल साडी आणली आहे.
ते चांगलं नाही, त्या साडीमध्ये ना तुम्ही मंदिराच्या इकडे वगैरे तुम्ही व्हिडिओ फोटो काढला ना, खूप सुंदर येतो. कुठेही का जाऊ म्हणजे या.
सो ऑटो आलेली आहे आणि आता start the journey of day two. आता येऊन पोचले Vijaya Vitthala टेम्पलच्या इकडे आणि आता इथून आपली जर्नी स्टार्ट करायची आहे सर्व एक्सप्लोर करण्यासाठी. सो पाहू शकता इथे बोर्डसुद्धा लावलेला आहे त्यांनी Vijaya Vitthala टेम्पलचा. आणि हा आहे एंट्रन्सचा गेट. इकडून कोणते व्हेकल्स अलाउड नाही आहे, सो आपल्याला पायी चालतच जावं लागेल. बट बघूया, एक्सप्लोर करण्यामध्ये अजून जास्त मजा येईल चालत जाताना. सो पाहू, चालू करूया इकडचा जर्नी डे टूचा. आणि खूपच छान वाटतं एकदम सकाळी ज जेवढं तुम्ही चालू कराल फिरण्यासाठी ते उत्तम राहील, because सकाळचं जेवढं वातावरण छान असतं किंवा तुम्हाला फिरण्यामध्ये जेवढं बरं वाटतं, कारण थंडावा असतो बेसिकली, त्यामुळे चालणं पॉसिबल होतं जास्त, जे करून दुपारी तुम्ही जास्त नाही चालू शकत, दुपारी थोडासा थकवा वगैरे जाणवतो. सो सकाळी जेवढं ट्रॅव्हलिंग करायला निघाल, जर तुम्ही फिरणं फिरण्यासाठी निघताय तर तुम्ही जेवढं अर्ली मॉर्निंग पॉसिबल होईल तेवढं निघा आणि इव्हनिंगला फिरा. दुपारी माइट बी थोडंसं डिफिकल्ट होऊन जातं, कारण ऊन पण असतं आणि थकवासुद्धा जाणवतो. सो ही एक चांगली गोष्ट आहे की सकाळी तुम्ही स्टार्ट करू शकता. आता येऊन पोचले पुष्करणीच्या इथे. एक छान असं लेक, म्हणजे पाहून तर इतकं भारी वाटतंय ना. सो इथे त्याचं नाव आणि बाकीची जी माहिती आहे त्याबद्दलची ती लिहिली आहे, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये आणि कन्नडामध्ये लिहिली आहे, तिन्ही भाषांमध्ये लिहिली आहे. सो तुम्ही पाहू शकता. आणि इथून एंट्री करतोय आपण पुष्करणीमध्ये. एक एंट्रन्स बोलू शकतो याला, किंवा एक गेट असा जिथून एंट्री करतो. आणि कायच माहोल आहे, म्हणजे खूपच भारी वाटतंय. एक्सायटेड अबाउट दिस की एवढी सुंदर जागा, एवढ्या सुंदर गोष्टी पाहायला मिळत आहेत इथे हम्पीमध्ये, आणि पुष्करणी त्यातलं एक आहे. सो वाव, ही फ्रेम बघितली तर एवढं छान वाटतंय ना.
आणि हीच ती सुंदर जागा आहे जिच्याबद्दल मी मगासपासून एवढं बोलत होतो. फायनली आपण इथे येऊन पोचलेलो आहे. सो
काही जागांचं वैशिष्ट्य काय असतं माहिती आहे? त्या जागा माणसाला आपलंसं करतात. हंपी त्यातील एक आहे. अशा जागांचा विसर पडत नाही, त्या मनात घर करतात. प्रवास यालाच म्हणतात ना. आपण फिरावं, नवीन जागा, नवीन माणसं, नव्या पद्धती, प्रत्येक दिवस नवीन. हंपीसुद्धा नवीन दिवस पाहतोच की. इतके वर्ष इतक्या थाटात उभा आहे. काळ कोणाला थांबवत नाही हे तर एक सत्य आहे, परंतु सहवास लाभला तर येणारा काळ देखील सुखकर होतो, हे सुद्धा तितकंच खरं. नाहीतर विजयनगरचं हे साम्राज्य इतक्या थाटात आज उभं नसतं.
सांगायची गोष्ट एवढीच की हे जे काही आहे, जे आपण आता पाहतोय किंवा या प्रवासात आपल्याला जे काही दिसतंय ते इतकं वैभवशाली आहे की खूपच भारी आहे. म्हणजे किती पाहावं आणि किती आठवावं असं त्याचं स्वरूप आहे. सो भारीच आहे, <laughs> कायच बोलणार नाविन्य असं. आणि पुढचा प्रवास देखील अजून करायचा आहे. अजून आत्ता तर आपण विजय विठ्ठल टेम्पलमध्येच आहे. सो त्याच्या आजूबाजूचा हा परिसर आपण फिरतोय. आजूबाजूला खूप सारे टेम्पल्स आहेत, ती फिरतोय. आणि मग आता तिथून पुढे नेक्स्ट डेस्टिनेशन काय असणार ते पाहायचं आहे. सो इथला तर आता ऑलमोस्ट प्रवास संपला आहे. म्हणजे इथली जेवढी काही मंदिरं होती त्यांचं पाहणं झालं आहे आपलं. थोडंसं कॅप्चर पण केलं आहे मी, जे तुम्ही आधी पाहिलं त्यात. सो पुढचं नेक्स्ट डेस्टिनेशन काय असेल ते पाहायचं आहे आणि आता तिकडे मार्गस्थ व्हायचं आहे. जर तुम्हाला साऊथ इंडियन स्टाईलमध्ये काही खायचं असेल तर I think इथे जय हनुमान हॉटेल किंवा होमस्टे फूड म्हणून असं नाव आहे. आपण मी तुम्हाला बोर्ड पण दाखवतो की हे बघा, इथे पाहू शकता की Jai Hanuman hotel homestay food. So इथे खूप चांगल्या प्रकारचं एकदम घरगुती टाईपचं फूड तुम्हाला मिळू शकतं. आत्ता तर आम्ही आलोय जस्ट आणि ते लोक सेटिंग करतायत सगळी. इथे पाहू शकता घरगुती फूड आहे. खूप साऱ्या महिला आहेत आणि इथे आता तर थोडे अरेंजमेंट चालू आहे because आत्ता जस्ट त्याने ओपन केले. सो तुम्ही पाहू शकता की सर्व घरगुती टाईपमध्ये फूड तिथे त्या आता त्यांनी बनवून आणले तिकडनंच कॅन्टीन टाईपमध्ये आणि आता त्या थोडंसं अरेंजमेंट करतात. त्यानंतर I think ते फूड सर्व करतील. सो पाहू शकता इथे कशा प्रकारे आणि खूप छान वातावरण आहे because झाडाच्या खाली बसून जेवणामध्ये जी मजा आहे ती तर काही औरच आहे, हे तर आपल्या सर्वांना माहीत असेल. सो
ಹೇಳ್ತೀನಿ ಅಲ್ಲಿ ಕರ್ಡ್ ರೈಸ್. ಹಾ. ಮೇಡಮ್, ಚಪಾತಿ ಹಾಕಿ ಸಬ್ಜಿ.
एवढं सारं फूड इन्क्लूड आहे त्या अ, थालीमध्ये. सो तुम्ही पाहू शकता, खूपच अ, खमंग असं <laughs> जेवण आपण इथे जेवणार आहोत जय हनुमान हॉटेलमध्ये.
हे बघ, मी कर्ड नाही खात त्याचं.
सो निकिताच्या हातामध्ये पूर्ण प्लेट आहे जेवणाची. सो आता आम्ही जॉईन करतो तिला. <laughs>
बाद में व्हाईट राईस.
आत्ता येऊन पोचलो एक क्वीन बाथ किंवा अ, राणिका स्नानघर असं इथे तुम्हाला अ, त्याचं माहिती दिसते. आणि आता या जागेवर आपण जस्ट येऊन पोचलो आहे. सो तुम्ही पाहू शकता की किती मोठं आहे आणि किती ह्यूज आहे ते. आणि याच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा तितकाच अ, शांत आहे. खूप सारी झाडं आहेत आणि अ, जसं गार्डन असतं ना एखादं की अ, पूर्ण ग्रास वगैरे कट करून प्रॉपर त्याला एकदम प्लेन बनवलेलं असतं, तसं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. खूप अ, खूप जास्त मोठी जागा आहे ही. अ, खूप सारी झाडं वगैरे आहेत बाजूबाजूला, एकदम बसण्यासाठी वगैरे किंवा शांत गप्पा मारण्यासाठी वगैरे. आणि अ, जे आहे वास्तू आहे ती खूप मोठी आहे. सो तुम्ही पाहू शकता इथे किती मोठी आहे ती.
आजच्या दिवसातील सर्वात महत्त्वाचं डेस्टिनेशन Lotus Mahal. ही जागा तर मोह आहे यार. म्हणजे हंपी चित्रपटाच्या अपने ही रंग में हे जे गाणं आहे त्याचं सादरीकरण इथलंच. आणि ही वास्तू तितकी आहेच छान, असं वाटतं की फक्त पाहतच राहावं, बाकी काहीच करू नये. आणि याच्या आजूबाजूला जरी तुम्ही थांबलात तरी इतकी शांतता आहे ना.
आणि आत्ता आपण येऊन पोचलोय स्वामी नरसिंहा टेम्पलच्या इथे. पाहू शकता किती भव्य मूर्ती आहे. मी जवळून दाखवतो. मी खूपच अ, भारावून गेलो यार खरंच. ही जागा ॲक्च्युली काहीच बोलत नाही आता, जस्ट तुम्हाला थोडंसं पुढे घेऊन जातोय, फक्त बघा. मी काहीच बोलणार नाही आहे, कारण नाही वर्णन करू शकत आहे या गोष्टीचं. खरंच जस्ट सांगतो, फक्त बघा.
काका बाजूला.
लक्ष्मी नरसिंहा टेम्पलच्या अगदी बाजूलाच एक शिवमंदिर आहे, त्याला आपण शिवा टेम्पल बोलू शकतो, ज्यात एक मोठं शिवलिंग आहे. आणि या जागी एवढी प्रसन्नता वाटते ना, जर तुम्ही सायंकाळच्या वेळी इथे आलात तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे इथे थांबा.